हाय फ्रेंड्स स्पर ज्वेलरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते मी प्रिया घेरू फिनिशिंगमध्ये एकदम सुपर क्वालिटीचे सुंदर असे गंठन घेऊन आलेले आहे शॉपमध्ये याची चार हजार प्राईज आहे मैत्रीणू आज बुक केला तर स्पर्श ज्वेलरकडं तुम्हाला फक्त आणि फक्त अठ्ठावीशाला पडणार आहे जेवढी मोठी शॉपिंग तेवढं मोठं गिफ्ट स्पर्श ज्वेलरकडनं तुम्हाला दिलं जाणार आहे पट्टीमध्ये प्रत्येकाची प्राईस शॉपमध्ये सव्वीसशे असणार आहे स्पर ज्वेलरमध्ये जर आज बुक केलं तर फक्त आणि फक्त बावीसशे एकवीसशे या रेटमध्ये पडणार आहेत एकदम सुंदर आणि क्लासिक असं कलेक्शन मी तुमच्या भेटीस घेऊन आलेली आहे मैत्रिणी एकदम सुंदर एक उंचड एक सुंदर असे डिझाईन तुमच्यासाठी मी प्रेझेंट करत आहे कसं वाटते कलेक्शन सांगायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलला आणि इन्स्टा आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका खूप सुंदर असं कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटेल तुम्ही जर तिथं लाईक अँड सबस्क्राईब केलात तर आणि खूप सुंदर एक थोडंसं हेवी चार हजार पाचशेवाला गंठण तुम्हाला फक्त आणि फक्त बत्तीसशे रुपयाला पडणार आहे खूप सुंदर हेवी आहेत हे ऑल गंटन जे ब्रॉड आहेत ना त्याची प्राईस तुम्हाला मी सांगते मैत्रिणींनो हे पा हे सगळे ब्रॉड आहेत हे स्मॉलची तर तुम्हाला मी प्राईस ऑलरेडी सांगितलेले आहे काही मी तुम्हाला वेगळे असे मिनी गंठन थोडेसे लॉंग टन पण शो करते प्रत्येकाची प्राईस साधारणतः शॉपमध्ये चोवीसशे सव्वीसशे असणारे आपल्याकडं बुक